bollywood अभिनेता shahrukh khan, Ajay Devgan आणि tigershroff यांना पान मसाल्याच्या जाहिरातीमुळे मोठा फटका बसला आहे. या तिघांविरुद्ध ग्राहक न्यायालयात तक्रार दाखल करण्यात आली असून या प्रकरणाची सुनावणी कोटा ग्राहक विवाद निवारण आयोगात होणार आहे. कोटामधील सामाजिक कार्यकर्ते इंदर मोहन सिंग हानी यांनी या सेलिब्रिटी विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यांचा आरोप आहे की हे कलाकार केशरयुक्त पान मसाल्याची जाहिरात करून तरुणांची दिशाभूल करत आहे. उत्पादनाच्या लेबलवर केशर असल्याचा दावा केला जातो, मात्र प्रत्यक्षात त्यात केशर नसल्याचे तक्रारीत म्हटले आहे. तक्रारदाराचे वकील विवेक नंदवाना यांनी सांगितले आहे की हे सेलिब्रिटी तरुणांसाठी आदर्श आहेत, मात्र ते अशा उत्पादनांची जाहिरात करून फसवणूक करत आहेत. Vimal panmasala अवघ्या 5 रुपयांमध्ये विकला जातो, परंतु त्यात केशर असल्याचे भासवले जाते, जे प्रत्यक्षात अत्यंत महागडे 4 लाख रुपये प्रति किलो आहे. तक्रारीनुसार उत्पादनावरील आरोग्यविषयक इशारे फार लहान अक्षरात असल्याने ग्राहकांना नीट वाचता येत नाही. त्यामुळे खोट्या जाहिरातींवर बंदी घालावी आणि संबंधित सेलिब्रिटी व कंपनीवर दंड आकारावा अशी मागणी करण्यात आली आहे. हा दंड भारत सरकारच्या युवा कल्याण आणि क्रीडा मंत्रालयाच्या निधीत जमा करण्याची विनंतीही करण्यात आली आहे. या प्रकरणावर ग्राहक आयोगाचे अध्यक्ष अनुराग गौतम आणि सदस्य वीरेंद्र सिंग रावत यांनी shahrukh khan, Ajay Devgan, tigershroff आणि vimal पान मसाल्याच्या निर्मात्यांना नोटीस बजावली आहे.